मी खरं म्हणजे कोणावर टीका करत नाही, कुठल्या उमेदवारावर टीका करत नाही, कुठल्या पक्षावर टीका करत नाही, पण अलीकडच्या काळामध्ये काही पक्षांना काय झालेलं आहे मला समजत नाही, काही नेत्यांना काय झालं आहे मला समजत नाही. काँग्रेसचे एक नेते काल परवा त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला आणि ते आपल्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की ऑपरेशन सिंदूरमध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताचा पराभव झाला. ते म्हणाले आपलेच विमानं पडले, पाकिस्तानने आपल्याला पराभूत करून टाकलं आणि इथपर्यंत बोलून थांबले नाही. पुढे म्हणाले भारताला 12 लाख सैनिकांच्या फौजेची आवश्यकता काय आहे, ही फौज कमी करून टाका. आता यांची डोकीच आता बिघडलेली आहे, तर यांना आपण काही म्हणू शकत नाही. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, असे डोके बिघडलेले जे लोक आहेत यांना आता तुम्ही त्याची चिंताही करू नका, त्यांच्याकडे बघूही नका. आता मोदीजींच्या नेतृत्वामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आम्ही करतो आणि विकासाकरता मोठ्या प्रमाणात निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देवळीपर्यंत आम्ही आणणार आहोत. पण देवळीमध्ये जर भारतीय जनता पक्षाची नगरपालिका नसली तर हा निधी आपल्यापर्यंत पोचू शकणार नाही. आणि म्हणून आमच्या शोभाताई आणि या आमचे सगळे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत या सगळ्यांना आपण जोरदार त्या ठिकाणी मदत करा आणि येत्या.